बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जिल्हा परिषदेच्या त्या विभागातील बोगस भरतींचा पर्दाफाश करणार माजी सभापती प्रदीप झांबरे. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत बोगस भरती करण्यात आली आहे. या भरतीमध्ये जे जे अधिकारी सामील आहेत त्यांच्यावर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तात्काळ कारवाई करावी, अन्यथा जिल्हा परिषदेच्या दालनात उपोषणाला बसणार असा इशारा करवीर पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप झांबरे यांनी दिला आहे. या बोगस भरती प्रकरणाबाबत माझा महाराष्ट्र न्यूजशी बोलताना ते म्हणाले,
मी प्रदीप प्रताप झांबरे, माजी सभापती करवीर. महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती उमेद या अंतर्गत जी पदभरती झालेली आहे त्यामध्ये बराचसाच बोगस पदभरती झालेली आहे. ज्यावेळी मी तीन ते चार महिने झालं या भरतीचे पाठपुरावा करण्यासाठी मी जिल्हा परिषदकडे कागदपत्रे माहितीचा अधिकार मागवला, पण त्यांनी मला अद्यापही कुठलीही याची माहिती दिलेली नाही. ज्यावेळी मी पहिल्यांदा सीओ साहेबांच्याकडे गेलो, सीओ साहेबांना सांगितलं की या उमेदमध्ये बोगस भरती झालेली आहे, तर त्यावेळी मला सीओ साहेबांनी सांगितलं की ठीक आहे, मी याचा सर्व पाठपुरावा करून तुम्हाला मी याची माहिती कळवतो. ज्यावेळी एक आठ दहा दिवस झाले, परत मी सीओ साहेबांना भेटलो, त्यावेळी मला असं उघडकीस आलं की ही भरती सीओ साहेबांना सुद्धा माहीत नव्हती. म्हणजे सीओ साहेबांना सुद्धा अंधारात ठेवून ही भरती या विभागातील काही अधिकाऱ्यांनी केलेली आहे. म्हणजे हे कितपत योग्य आहे? खरं म्हणजे ही भरती जी झालेली आहे ती बोगसच आहे असं माझं मत आहे. आणि सीओ साहेबांना याची जराही कल्पना त्यांनी दिलेली नव्हती. खरं म्हणजे याची माहिती मला त्यांनी लगेचच द्यायला पाहिजे होती, कारण एका सभापतीला जर जर माहिती देत नसतील तर सर्वसामान्याची काय अवस्था या जिल्हा परिषदमध्ये आहे यावरून समजतं. मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की या प्रकरणामध्ये जे जे अधिकारी सामील आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई सीओ साहेबांनी केली पाहिजे, त्यांची चौकशी केली पाहिजे की जर या प्रकरणाची मला माहिती जर नाही मिळाली तर मी पुढील आठवड्यामध्ये सीओ साहेबांच्या दालनामध्ये उपोषणाला बसणार.
या भरती संदर्भात संबंधित विभागावर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी काय कारवाई करतात हे पाहावं लागेल. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी नाज अत्तारसह सुरेश पाटील, कोल्हापूर.